दादा,
हम्म.
ती जमीन कधी मानावर करून देतो?
अरे तुला जमिनीची गरज काय?
जमीनची गरम आहे आता तू म्हणजे
खायला भेटतंय ना तुला, आयत फुकाट काय काम करतो का तू?
आता तुला परमस घालून नेल्या का मग तो कमराच्या चाव कापून गेला होता करगोट्यातून.
हम्म.
अरे काय बोलत होय तू?
शिरप्या मग ऐक, तुला त्या चावीची गरज काय आणि ते जमिनीची गरज काय?
काय बर बर, तू एवढं वयस्कर झालाय, तुला आज तर का आला पाहिजे ना आता ही ज्याच्या त्याच्या ज्याच्या नावावर कोण मोकळं व्हायचं ना.
हम्म. हम्म. भाऊ, आम्हाला अनुभव आहे थोडा.
तुला खायला तर भेटत आहे ना तुला,
कोणला उपकार नाही करीत शिरप्या तू.
म्हणजे उपकार करते मी,
हा, तंबाखूची पुडी मला स्वतःला घ्यावा लागती माहिती आहे का?
मग पैसे तुझ्या ताब्यात आहे ना.
अरे मग त्या ताब्यात देऊ का?
नाही ते पैसे राहून दे, पण ती जमीन मा नावावर करून दे.
हे बघ, जमिनीचा विषय आहे ना, मी लिहून ठेवील.
हम्म.
आजारी पडलो का मग लिहून ठेवील.
हम्म.
मी मेल्यानंतर, दाबा झाल्यानंतर मग मा शिरप्याच्या नावावर करायची.
त्यापर्यंत
नाही, तू कितीही प्रयत्न केला तरी नाही देणार. काय म्हणणं तू?
अरे दादा, काय तुला काय बोकंडी न्यायचं का ते इष्टा टाकण्याचं याच्याचं करा मोकळा.
ए मी काय, तू का शिकून राहिला मला? मी शिकेले ना.
नाही शिकेल आहे तू, मस्त शिकेल असेल, पण आता येतो आला पर आता करकुट्याच्या चाय थोडा पोहत नको येऊन द्यायला.
मग
ज्या माणसानं ढवळा केस झाला का परपंच पोरांच्या ताब्यात देऊन टाका लागतो.
ते काय पहिले राजे राजवाडे नाहीये. आरशात पाहिलं आणि एक केस डवळा दिला पोऱ्या गादीवर बसवायचा, आणि ते लायकीचे होते पोरं बी गादीवर बसणारी. तुमच्यासारखे नालायक पेताड होते का? हा,
नाही मी काय एवढं सारखी पेतो काय?
अरे खुशाल काय आता तो आता वास सुटलाय.
अरे मी राती पेलो होतो, ती माही उतरेल नव्हती अजून.
हा,
राती पेलो होतो राती,
म्हणजे एकदा प्यायल्यावर किती दिवस उतरत नाही तुही
ते दिवशी आवाज कवर जात नाही.
असं आहे तो.
मला मला पिकअप घ्यायची, मला पिकअप घ्यायची, जमीन माझ्या नाव नाही, मला भेटून नाही राहिली ती.
ऐक, अरे तू तरी पिकअप, तू तरी इंजन पिकअप होतंय का येड्या?
होते होते.
हा होतंय.
बरं तुला काय करायचं का बाय? आज जर नसन तर मग तू या घरातून निघून जा, नाही तर मी तरी निघून जातो.
हम्म. जाय तू, होय तू जाय बाई.
कोण कोण सांभाळ माय बायको पोर
तू काय घर बांधून आणि जमिनी घेऊन थकला नाही.
का
नको माल डोकं लावू, नाही तर काठी होती मावाली तुला असं रटाले धरून.
दादा इकडे कुणी नाही बा का तुला रेमटाळ बी आणणार नाही मी जमिनी करता.
मग तू माझा नाही का?
हा हा अरे मी तुझा असतो तर मला तर ही जमीन घेतो नावावर करून लगेच.
माझा नाही, माझा नाही तू. हा, आयला म्हणजे कुणी कुणी आलं तरी तो लक्ष कुठं नसतं.
जमीन आपली आपली जमीन वाटून पाहिजे मला.
जमीन मिळणार का?
मला गाडी घ्यायची, गाडी घ्यायची पिकअप, पण ती कशी घ्यायची?
हम्म.
जमीन मानावर आले ना त्या टायमाला ती गाडी मानावर, ती गाडी तुझ्या नावावर जाईन तिकडं.
हा, मग म्हणजे तिच्यावर कर्ज काढशील का तू?
हा,
माझ्याकडे जमीनही नाही, गाडी नाही, घोडे नाही, काहीच नाही, आणि तू मा नादी लागू नको.
आणि तू काय करशील दादा? तू काय करशील? तू काय करशील?
तू काय करशील कर, तू तुला काय करायचं कर. तू का मला मारणार आहे का? माणूस म्हणतो एवढं शांत जवळ शांत.
त्याला लवाचं पाणी तर उलट व्हायला लागलं.
ते जाऊन दे उलट होऊन.
हां
मी काय म्हणतो एवढा नाही रुबाब करायचा. चल उठ बरं, उठ.
अय अय
नको यायला, आपण म्हणतो जाऊन दे तोवर जाऊन दे. याच्यामध्ये तुझे कपडे भर आणि लिख भर.
हे बघ येऊ का
तू लिखतो का आता? तू लिखतो का गपचीप? हा मी तुला मुंडकं दाबून तुला मारून टाकीन घरात म्हणे याला अटक नाही मेला. चल लिख वय लिख
माय काठी दे, काठी दे माय.
लिख. डिबारते का माणूस मत जे जमीन नावावर करून परत तू तोंड नको दाखव मला जाय.
अरे तुझ्या आईचा येडा तुझे.
तुला मूर्तीचा दाखला काढून जमिनीच नावावर करून दाखीन मी.
कोण तू?
हा
तुला आज 4 दिवसात मी ना या घरात हे पाणी कसं करायचंय.
तुला काय करायचं कर, जाय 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 वय.
हा
तू जातो का फिरून पाहतो माग बाबा मार डोकं तुझ्या डोक्यात दगड घालाय बॅनर नाही पुढं होय ना.
हे बघ, आता
मादार नाही मध्ये जे जमीन नावावर करून तर जाऊन दे गेला आता तिकडे संपून जा.
जे करायचं ते आपण सगळं व्यवस्थित केलं ना.
हां
आता म्हणजे राजाची राणी एक इकडं, हा हा, आणि मग आपला जोडा एक इकडं.
हां
हा
बघा बरं का पण.
हो, बघायला आहे ना काहीच शिल्लक ठेवलेलं नाही मी, कारण याच्यात अंतरच नाही काही. आणि दुसरा प्रश्न असा आहे का राजाच्या राणीसारखं तर ठेवील ठेवील, पण कलर सुद्धा अजून याच्यापेक्षा भारी बनेल.
हां हां गोरा ना?
हो मग का
ऐका ना, पण हे सगळी जमीन जागा माझ्या नावावर करायची.
101%.
हा म्हणजे कसं तुमचा सांभाळ व्यवस्थित होईल, पोरं तुम्हाला त्रास देता ना.
हो मग त्रास देत्या म्हणजे लई त्रास देत्या. आता ते सांगायला जावं तर पांगल.
आता बघा बरं मी तुम्हाला किती मस्त मॉडेल केलं.
हो, आणि दिसायला बी आपण जरा वेगळे दिसायला लागलो आता.
हा आहे ना.
हां हो मग. आणि
आता मस्त उद्या तुम्ही ना कटिंगच्या दुकानात जायचं, मस्त सेविंग वगैरे करायची.
हां चालेल.
हां व्यवस्थित. हा
हां हे टोचत आहे का? शेविंग नाही केली तर खरं?
मग हां व्यवस्थित बरं का.
हा बरं.
हं?
आणि आता एक करायचं
मला फिरायला कुठं नेतील बरं तुम्ही?
हां डोंगरामध्ये.
नाही हो, आपण मस्त गोव्याला जाऊ.
हां तिकडे काय
गोव्याला. हो, इतक्या एकशे एक बाया दिसतात तुम्हाला बघा तिथं.
आता त्यांची मला गरज काय?
त्यांची नाही, पण तुम्ही थोडेसे मॉडेल होतील ना ते पाहून.
हा फ्रेश होईल नाही का?
मग
अरे पण मला तर तुझ्या पुढं अख्खं जगसुद्धा फिक्कं वाटायला लागलं इकडे.
आहे का नाही?
हो, कारण मॉडेल ते मॉडेल आणि शरीर बी कुठेही हात लावलं तर एकदम मऊ लागतं, मऊ.
हं. आहे ना, कापसावाने ना.
हा आपल्या सशाच्या हो, एक प्रश्न असा आहे, मऊ लागत ना बरं, कुठेही हात लावला ना तरी एकदम मऊची मऊ, इथे हात लावला तरी मऊ, इथे लावला तरी मऊ.
अंगावर. हा. तरी मऊ आहे ना? तरी मऊ.
हो, हात आहे ना कुठे सशाच जसं मऊ मऊ केस राहते ना.
आहे ना?
हो एकदम.
हा.
आणि त्याच्यावरून असा हात जर फिरवला ना, बापरे, ससच माझ्या मांडीवर बसल्यासारखं वाटतं.
आहे ना?
हो, तर आता घरी गेलं ना एकदम रुबाबात राहायचं, हां, अधिकार गाजवायचा.
हा. बरोबर.
आपल्याला आपले काय कोणी डोक्याचे केस कापणार नाही.
नाही, आता केस कसे कापतील? तुम्हाला वीक लावले ना ते केस काप.
नाही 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 नाही, आता आहे ना शेवटी आपण, मी स्वतः मालक आहे ना.
मग
हां हा, मग चलो.
चला.
घरी गेल्यावर बिलकुल असं बारीक राहायचं नाही बरं का, खंबीरपणे राहायचं एकदम.
नाही नाही, खंबीर बरं.
हा हो.
हा हा.
ए शिरप्या, शिरप्या हो, शिरप्या हो, हं?
अहो कोण आहे? कोण आहे?
छकरा येतोय असं ते जायचं ते पिऊन पिऊन पण जाम झालंय.
ते असं काय पडलंय?
मग आता पुढे दिसत नाही का दुकान?
अरे हा,
हा, ए बरे उठ उठ.
तुला म्हणलं वाटलं
काय खाली उतर. अरे तुला ऐकायला कमी आहे का? मी काय विचारतो तुला? मी काय बोलून राहिलो? हा, एक काम कर, खाली उतर, घरात चावी दे इकडं.
जाय. कोण पोरी
तुला पोर दिसती का?
कुठलं आणले मॉडेल?
अरे तुला घेणं काय पडलंय तुला?
सापडली का वाटा ना
काय भाऊ, रानात गेलं तर लाकडं भेटती नाही, ही बायको आहे. हा काय मला काय झालंय?
या वयात
हं? ती चावी दे, चावी दे पहिली.
सीमा केली बा तुला. त्यांची घर माझं आहे, घर माझं, घर माझं.
काय कोणचं?
माझ्या नावावर केलेलं आहे आता. माझ्या नावावर केलंय त्यांनी.
पूर्ण इस्टेट सह तिच्या नावावर आहे सगळं आता, तुझं काहीच राहिलं नाही. बाजूला वय, बाजूला होतो का?
घ्या ना हो लवकर चावी.
चावी दे चाल.
चालू घर उघडायचं असेल पण मी काय दादा झालं असेल एवढं कुठं पडायचं राग तरी जायचं आहे का?
हां, हे बघ, लाडीगुडी लावू नको भाऊ.
एवढं कुठं दादा, एवढं कुठं राग?
शिरप्या माझा ऐक तू.
तो लय बरी बनवला ड्रेस.
अरे मग गोव्याला तसंच आहे येड्या.
तू तिकडे जातो गोव्याला, चुकून आणली.
मग दे चावी दे चाल.
आता ती काय बाई, तू तू जायची तुझ्या घरी
नाही नाही, ही सगळी प्रॉपर्टी माझी आता.
हो चालू पडायचं.
आणि मग मी काय करायचं? माय बायको पोरं, माय बायको पोरं.
हा घेऊन जायचं, घेऊन जायचं.
यांना घ्यायचं निघायचं.
ए हँड फी करू नको, चावी दे इकडं आणि चालता होय. मला कसं तू उचकून दिलं तर
नाही, मुद्दाम मुद्दाम मुद्दाम.
आता उसक ना शिरप्या, तू आता उसक ना.
नाही, मुद्दाम मुद्दाम म्हणलं तो मुद्दाम.
हा नाही नाही, आता उसक ना तू.
मी दादा, तुझी आठवण काढ, तू गेला ना, मी लई जाणार विचारलं म्हणून आमचा दादा दिसला का, तू कुठं दिसलंच नाही.
तू इस्टेट करता मला उचकून दिलं ना. हा तुला धडा शिकवतो आता, हिच्या नावावर मी सगळं केलेलं आहे. तू फक्त आता माझ्याच नावावर मी काय ठेवलं नाही तर हा
मानावर काय ते उद्या जर ही बाई निघून गेली मग दुसरा नवरा करून
कुठं जाईल?
नाही नाही, मी नाही सोडून जाणार आता त्यांना.
अरे बायको आहे माझी. हो तुका काय येडा आहे का काय? मला कपडे पाय कसे केले तिने. हा हा पाय कसा जोडा दिसतो आता. हा हा चाल दे चावी इकडं.
घर मोकळंच आहे.
मोकळंच आहे ना? तू एक काम कर, सून मुलकुडं असतील ना? आ आ असं का?
ते गेले मामाच्या घरी.
चला मग चालते वा तुम्ही बी सासरवाडला निघ ना. अरे ऐकायला येतं ना तुला? काय म्हणला होता तू? अय
ते कपडे कायला देत्या?
ते जाऊ दे रे, त्याचे ते भरे सगळे दारूचा वास येतो. अय आवर लवकर चल, आम्हाला उशीर होतोय. मला गचांड्या दिसते ना रे, चल मला गचांड्या दिसते तू काय पुन्हा काळं तोंड दाखवू नको.
हो इकडे या.
कशाला बोलते हलकटाला?
नाही थांबा ना, येऊ द्या, इकडे या. तुम्ही तुमच्या वडिलांचा अपमान केला होता ना, त्याच्यामुळे हे सगळं नाटक रचवलेलं होतं आम्ही. आता ते एवढे म्हातारे झाले, तुम्ही त्यांना घराच्या बाहेर काढलं बरोबर ना, म्हणून त्यांनी हे नाटक सुचवलं आणि आम्ही हे नाटक केलं. म्हणून मी खोटी बायको बनून त्यांच्या इथं आले होते, समजलं का? आता व्यवस्थित वागायचं वडिलांसोबत. हे सगळं तुमचंच आहे, हे मला काहीच दिलेलं नाही आहे. हे तुमचे वडील आहे, व्यवस्थित सांभाळा. आता ते म्हातारे झालेले आहे, त्यांना बसून खाऊ घाला. तुम्ही पण कधीतरी म्हातारे होणार आहे, तुम्हाला पण हे दिवस येणार आहे. तुमचे पण पोरं तुम्हाला असं केलं तर चालेल का?
नाही.
मग आज तुम्हीच त्यांना तसं करता, तुमचे मुलं पण तुमच्यासोबत तसंच करतील ना. म्हणून म्हणते त्यांच्यासोबत तुम्ही नीट राहा.
नाही, चुकलो बघ मॅडम, आता नाही चुकायचं.
हा
दादा तुला अंडी बिंडी आणू का?
मला म्हणजे एका ह्या मुलीनं नुसता संस्कार दिल्याबद्दल तू इतका सुधारला. हां आणि
दादा आता काहीच करायचं नाही, तो फक्त बसून राहायचं.
हां
तुला बदामाचं शिरेसू खाणं नाही आता रोज.
रोज हां ते हाय मग मी लगेच हे ड्रेस बिस सगळं बदलून टाकीतो, आपल्या जुन्या वहिवटवर येतो.
हा
आणि एक काम कर, ही ताई समज, हां ती काय माझी बायको नाही आहे
बघा ताई, तुम्ही आम्हाला मला चांगला नियमाचा धडा शिकवला, तुमचे आभारी आहे बघा मी.
चला मग मी येते. हा आता व्यवस्थित सांभाळा तुमच्या वडिलांना.
चहा बाई घ्या ना,
नाही नाही येते मी, व्यवस्थित सांभाळा बरं का आता तुमच्या.
नेऊन सोडू का ताईला?
ना, नेऊन स्टँडवर दे, भाड्याला पैसे दे.
हा.
हां.
हे बघा, तुमच्या वडिलांनी मला एवढे पैसे दिलेले होते, मी याच्यातले एक रुपयाने खर्चला. हे फक्त त्यांचं म्हणजे आमचं नाटक ठरलं, त्यांनी मला दिले होते त्यांच्या सहकुशीने, पण मला हे नको, माझ्याकडे भरपूर काही आहे. पण आता फक्त तुम्ही तुमच्या वडिलांना व्यवस्थित सांभाळा.
नाही मा का नको ते पैसे त्यांना कधी.
धरा.
हे पैसे त्या ताईला दिलते, हां, आणि आता तिने तुला वापस दिले, म्हणजे ती किती समाधानी आहे. हां, बरं एवढे पैसे भाड्याला राहू द्या.
नका बाबा, राहू द्या तुमचे तुम्हाला.
नाही नाही भाड्याला म्हणून राहू द्या.
नाही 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 नाही, राहू द्या, राहू द्या, नका नका मला.
पाहिलं, आणि तू पोरे असताना मला गचांड्या देऊन हा उचकून दिलं.
नाही नाही आहे बा जगात, जगात खरे लोक आहेच असं.
हां हो, खरी आहे. म्हणजे आपण जर सत्य सोडलं का परमेश्वर सुद्धा कोपतो. तर हे पैसे ठेव.
नाही दादा तुझ्या का दादा पैसे मी आजपासून दारू बंद केली ते पैसे काय झाले ना तुझ्या कानून दे जाय मी जे ताईला सोडून आलो.
हां, असं का? बरं, ताईला सोडून ये वय.
चला. बघा ताई, तुम्ही मला चांगलं मार्गदर्शन केलं बघा, नाही तर मी ना दारूच्या नादात आहे ना मी बापाला काहीतरी समजत होतो.
मग बघा बरं, आज त्यांनी तुमच्यासाठी एवढी जमीन जागा घेऊन ठेवली, आज ते तुमच्यासाठी इतके झिजले आणि तुम्ही आज त्यांना लातानी बाहेर हाकललं, बरोबर ना?
नाही लय लय मोठी चूक झाली माझी दादा, तुमच्यामुळे मी सुधारलो आता.
हा बरोबर. आज तर तुम्ही दारू नका पिऊ, तुमचं व्यवस्थित प्रपंच सांभाळा आणि व्यवस्थित तुमची शेती ना तर येईलच अजून परत शेतीला शेती उभी करा, बरोबर ना? पण आता त्रास नका देऊ त्या बाबांना, खूप त्रास देता तुम्ही.
चालेल. नाही नंबर दिला ना, करीत जाऊ फोन आम्ही कधी मध्ये.
हा हा, मी येत राहील आधी मधून त्या बाबांना भेटायला.
हो येत आहे मग.
हा बाबा, बाय.
लय हुशार बाई होती.
पैसे.